प्रतापगड विकास प्राधिकरणाची मीटिंग सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे श्रीमंत छत्रपती श्री उदयनराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आणि साताऱ्याचे जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. सदर मीटिंगला हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे हे हिंदू एकताच्या पदाधिकाऱ्यांसह उपस्थित होते. सदर मीटिंगमध्ये प्रतापगडाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आणि संवर्धन संबंधी तसेच शिवप्रतापाचे तयार असलेले शिल्प बसवण्याबाबत मत मांडण्यात आले. यावेळी बोलताना हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की अफजलखान वधाचे शिल्प एक वर्ष झाले तयार झाले असून पावसाचे, निवडणुकीचे, आचारसंहितेचे कारण सांगून ते बसवण्यात आलेले नाही. राजकोट येथे पडलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला. पुणे येथे थोरले बाजीराव पेशवे यांचा पुतळा बसवण्यात आला. तरी तिथीनुसार येणाऱ्या शिवप्रताप दिनादिवशी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी शिवप्रतापाचे शिल्प नाही बसवले तर महाराष्ट्रातील तमाम हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि शिवभक्त अफजलखान वधाचे प्रतिकात्मक शिल्प अफजलखानाच्या थडग्याशेजारी नियोजित जागेत बसवण्यात येईल. यावेळी बोलताना प्रतापगड विकास प्राधिकरणाचे सदस्य मिलिंद एकबोटे म्हणाले की हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी शिवप्रतापाचे शिल्प बसवण्याची केलेली मागणी ही योग्य असून शिवप्रतापाचे शिल्प अफजलखानाच्या थडग्याजवळ बसल्यास शिवाजी महाराजांनी केलेला पराक्रम पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होऊन शासनाचा महसूल वाढणार आहे. यावेळी बोलताना श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले म्हणाले की शिवप्रतापाचे अफजलखान वधाचे तयार असलेले शिल्प सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत बसवण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची दोन ते चार दिवसात प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरण सदस्यांसमवेत आणि हिंदू एकता आंदोलन पदाधिकाऱ्यांसोबत भेट घेऊन शिल्प बसवण्याबाबत चर्चा करणार. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी अफजलखान वधाचे तयार असलेल्या शिल्पाचा फोटो प्रतापगड विकास प्राधिकरणाच्या सदस्यांना आणि जिल्हाधिकारी यांना दाखवला. या बैठकीदरम्यान चर्चा करत असताना एका अधिकाऱ्याने अफजलखानाच्या थडग्याला अफजलखानाची समाधी असा उल्लेख करताच माजी आमदार नितीन शिंदे यांनी समाधी नाही, अफजलखानाचे थडगे म्हणा असे म्हणत खडे बोल सुनावले. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव, प्रसाद दिसवडे, प्रदीप निकम, अरुण वाघमोडे, अनिरुद्ध कुंभार, अरविंद येतनाळे, गजानन माने, प्रेम देसाई, यश पाटील, अभिजित बारटक्के, संतोष शेंडे, सागर पावशे, अस्मिता लाड, राजू शेडगे, विजय नायडू आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिवाजी महाराजांचा तर तो बनवून बसवला जातो, पेशव्यांचा पुतळा तिकडं पुण्यात बसवला जातो, मग अफजल खान वधाचा पुतळा का बसवला जात नाही? हा बसवला गेला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तोही मोठ्या थाटामाटात हा पुतळा अखंड देशात जगात पहिला पुतळा असेल की फक्त बाकी सगळीकडं फक्त छत्रपती शिवाजी महाराजचे सिंगल पुतळे आहेत, पण इथं अफजल खान वधाचा केलेला हा पुतळा आहे, हा पुतळा बसवावा आणि यासाठी महाराज छत्रपती आपण स्वतः पुढाकार घ्यावा अशी या ठिकाणी मी मागणी करतो.